सात जुलै दोन हजार सतरा Air Canada flight seven five nine Toronto Pearson International एअरपोर्टवरून एकशे पस्तीस प्रवासी आणि पाच क्रू मेंबर्ससोबत टेक ऑफ होत होतं. तशी ही रोजची फ्लाईट होती, जी साडेपाच तासात सॅन फ्रान्सिस्को इंटरनॅशनल एअरपोर्टवर पोहोचणार होती. दोन्ही पायलट बरेच अनुभवी होते. त्यांनी याआधी बरेचदा सॅन फ्रान्सिस्कोला लँडिंग केलं होतं, पण हा दिवस त्यांच्यासाठी काही साधासुधा दिवस नव्हता. जेव्हा Air Canada seven five nine San Francisco जवळ पोहोचलं, त्यांनी लँडिंगची तयारी सुरू केली, तेव्हा मोठी गडबड झाली. विमान लँड होण्याचे आदेश तर मिळाले आणि विमान जमिनीवर लँड होणार आणि समोर चार विमानं जी टेक ऑफसाठी तयार होती आणि त्यात एक हजारपेक्षा जास्त प्रवासी होते, जी अंधारामुळे पायलटला दिसलीच नाही. Air Canada seven five nine विमान लँड होणार आणि त्या चार विमानांना आपटणार. त्यानंतर पुढे काय घडलं जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Air Canada flight seven five nine San Francisco जवळ पोहोचलं आणि त्या लँडिंग करणार होतं. त्यासाठी त्यांना एअर ट्रॅफिक कंट्रोलची परवानगी लागणार होती. आता सॅन फ्रान्सिस्को एअरपोर्टवर एकूण चार रनवे आहेत, पण एकाच वेळी फक्त दोन रनवे वापरले जाऊ शकतात. एकतर विमान हवेच्या विरुद्ध दिशेने लँड किंवा टेक ऑफ करावं लागतं. त्या दिवशी हवा पश्चिमेकडून येत होती, त्यामुळे रनवे ट्वेंटी एट एल आणि ट्वेंटी एट आर पैकी एकाचा वापर लँडिंगसाठी होणार होता. बेसिकली काय होतं, लँडिंगच्या वेळेस रनवेचे लाईट सुरू असतात, म्हणजे पायलटला दुरून लँडिंगचा अंदाज येतो. पण इथे झालं असं की रनवे ट्वेंटी एट एल मेंटेनन्समुळे बंद होतं, त्यामुळे त्याच्या लाईट्सही बंद होत्या. एटीसीने एअर कॅनडा सेवन फाय नाईनला रनवे ट्वेंटी एट आर वर लँडिंगची परमिशन दिली. दोन्ही पायलट्सना याआधी या एअरपोर्टवर लँडिंगचा अनुभव होता, त्यामुळे त्यांना काय वाटलं की रनवेच्या दोन पॅरलल लाईट्स दिसतील आणि त्या दोन लाईट्सपैकी त्यांना उजवीकडचा रनवे म्हणजे ट्वेंटी एट आर वर लँडिंग करायचे. पण इथेच मोठी चूक झाली. आता या रनवेच्या बाजूला टॅक्सीवे आहेत, ज्या रनवेच्या बाहेरच्या बाजूला आहेत. एकतर रात्रीच्या अंधारात एअर कॅनडा सेवन फाय नाईनचे पायलट्स टॅक्सीवेच्या लाईट्सना रनवे ट्वेंटी एट आर समजले आणि खऱ्या ट्वेंटी एट आरच्या लाईट्सना ट्वेंटी एट एल समजले. पण तिथे यापेक्षा मोठाही धोका होता, जो त्यांना अजून माहीतच नव्हता. त्या टॅक्सीवेवर प्रवाशांनी भरलेली चार विमानं टेक ऑफसाठी तयार होती. त्यात तीन युनायटेड एअरलाइन्स आणि एक फिलिपिन एअरलाइन्सचं विमान होतं. या चारही विमानात मिळून एक हजारपेक्षा जास्त प्रवासी होते आणि सगळी विमानं इंधनाने पूर्णपणे भरलेली होती. रनवे ट्वेंटी एट आर आणि टॅक्सीवे मधलं अंतर फक्त शंभर मीटर होतं. विमानाने टॅक्सीवेशी स्वतःला अलाइन केलं तेव्हा कंट्रोल टॉवरला दुरूनच समजणं कठीण होतं की विमान एक्झॅक्ट कुठे लँड करते. आता मोठा प्रश्न असा की रनवे मेंटेनन्ससाठी बंद होतं, ही कॉमन गोष्ट आहे, पण ही माहिती एअर कॅनडा सेवन फाय नाईनच्या पायलट्सना का दिली गेली नाही?
जर त्यांना कल्पना असती तर हा गोंधळच झाला नसता. रनवे ट्वेंटी एट एल बंद असल्याची माहिती N O T A M S notice to air मिशन्समध्ये mention होती. त्यामध्ये टेकऑफ पासून लँडिंग पर्यंत सगळी माहिती असते आणि त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती हे शोधणं सोपं नसतं. त्यामुळे ट्वेंटी एट एल बंद होतं ही माहिती त्यांच्याकडून सुटली. आता Air Canada seven five nine जोरात टॅक्सीवेकडे येत होतं, ज्याला ते रनवे समजत होते. कंट्रोल टॉवरने त्यांना व्हिज्युअल अप्रोचची परमिशन दिली होती, म्हणजे त्यांना रनवे स्वतः शोधून मॅन्युअली अलाइन करायचं होतं. आता बरेचदा काय होतं की पायलट व्हिज्युअल अप्रोच दरम्यान इन्स्ट्रुमेंट गायडन्स सिस्टीमचा वापर करतात. ही सिस्टीम सारखं सांगत राहते की तुम्ही करेक्ट रनवेवर आहात की नाही. पायलट्सनी काही कारणाने ती सुरू केली नाही. ही होती आणखी एक मोठी चूक. रात्रीचे अकरा पंचावन्न झाले होते आणि गेल्या एकोणीस तासात त्यांनी जराही आराम केला नव्हता. पण आता त्या चार विमानांचं काय जी तिकडे थांबली होती? तर त्यांना वाटलं की काही वेळा पायलट्स रनवे जवळ येऊन विमान अलाइन करतात आणि ही नॉर्मल गोष्ट आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा कंट्रोल टॉवरला काही कळवलं नाही. आता फ्लाईट सेव्हन फाय नाईन त्यांच्या बरंच जवळ पोहोचलं होतं आणि तेव्हा त्या चार विमानातील पायलट्सना काहीतरी गडबड वाटली, कारण ते विमान बराच वेळ झाला ट्वेंटी एट आरला अलाइन होतच नव्हतं. तेव्हा एका फिलिपिन्स एअरलाईनच्या विमानाने खबरदारी म्हणून आपल्या लँडिंग लाईट चालू केल्या, जेणेकरून लँडिंग करणाऱ्या विमानाला दिसेल की इथे आधीच चार विमानं उभी आहेत. एअर कॅनडा सेव्हन फाय नाईनच्या पायलट्सना टॅक्सीवेवर, ज्याला ते ट्वेंटी एट आर समजत होते, तिथे काही लाईट्स दिसल्या. त्यांना काहीतरी गडबड वाटली म्हणून त्यांनी लगेच कंट्रोल टॉवरला रेडिओ मेसेज केला. कंट्रोल टॉवरने लगेच उत्तर दिलं की ट्वेंटी एट आर पूर्णपणे मोकळा आहे, तुम्ही लँड करू शकता. पण खरं तर कंट्रोल टॉवरलाही माहीत नव्हतं की ते ट्वेंटी एट आरवर नाही तर टॅक्सीवेवर लँड करणार आहेत. साधारण अशा परिस्थितीत ग्राउंड कंट्रोलर असतात जे जमिनीवरच्या ट्रॅफिकवर नजर ठेवतात. पण रात्रीच्या वेळी ट्रॅफिक कमी होतं म्हणून फक्त एकच कंट्रोलर सगळं सांभाळत होतं. पण नशिबाने थांबलेल्या विमानांचे पायलट एअर कॅनडा आणि कंट्रोल टॉवरचं कन्व्हर्सेशन ऐकत होते. त्यांना कळेच ना की इतकं जवळ येऊनही एअर कॅनडा रनवेशी अलाइन का नाहीये. आता फक्त काही सेकंद शिल्लक होते. थांबलेल्या पायलट्सना मृत्यू समोर दिसत होता. त्यांना खात्री झाली की एअर कॅनडा टॅक्सीवेलाच रनवे समजते. सगळ्यात पुढे उभ्या विमानाच्या पायलटने लगेच कंट्रोल टॉवरला मेसेज केला आणि मग कंट्रोल टॉवरने लगेच एअर कॅनडाला गो अराउंडचा मेसेज दिला. पण तोपर्यंत एअर कॅनडा रांगेतला तिसऱ्या विमानापासून फक्त काही फूट वर होतं. पण नशीब इतकं चांगलं होतं की त्यांनी लगेच रिस्पॉन्स दिला आणि लिव्हर वर करून पुन्हा विमान वर नेलं आणि चार पॉईंट तीन मीटर अंतराने अपघात टळला. पण जर का एक सेकंद उशीर झाला असता तर हा एव्हिएशनच्या इतिहासातला सर्वात मोठा अपघात ठरला असता. एकतर चारही विमानात एक हजारपेक्षा जास्त प्रवासी होते आणि एअर कॅनडात एकशे पस्तीस प्रवासी. सगळी विमानं इंधनाने भरलेली होती आणि अशातच अपघात झाला असता तर त्यावर नियंत्रण मिळवणं जवळपास कठीण झालं असतं.
या घटनेनंतर याचा पूर्ण तपास झाला, ज्यात असं सिद्ध झालं की एअर कॅनडा सेवन फाय नाईनच्या पायलटची ही चूक आहे. त्यांनी इन्स्ट्रुमेंट गायडन्स सिस्टीम सुरू केली नव्हती आणि माहिती नीट वाचली नव्हती. या मोठ्या घटनेनंतर नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्डने सॅन फ्रान्सिस्को एअरपोर्टसाठी नवे नियम बनवले. एक असं, रनवे बंद असेल तेव्हा व्हिज्युअल अप्रोचला परवानगी दिली जाणार नाही. दुसरं, ऑफ पीक तासातही एअर ट्रॅफिक आणि ग्राउंड ट्रॅफिक कंट्रोलर दोघेही असणं बंधनकारक असेल. पण त्या दिवशी एक सेकंद उशीर झाला असता तर हा अपघात एव्हिएशनच्या इतिहासातला सर्वात मोठा अपघात ठरला असता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.